Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
सावळी ग्रामपंचायतीतील पंप ऑपरेटर पदावर नियुक्तीसाठी दीर्घकाळापासून कार्यरत कर्मचारी बालाजी हनुमंत पुठ्ठेवाड यांनी न्याय न मिळाल्याने आज ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. पुठ्ठेवाड हे 17 सप्टेंबर 2008 पासून सावळी ग्रामपंचायतीत पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून काम करत आहेत, परंतु रिक्त असलेल्या पंप ऑपरेटर पदावर त्यांची नियुक्ती होत नसल्यामुळे त्यांना हा मार्ग स्वीकारावा लागला.
कशा प्रकारे दाखवत आहोत की आज नेमकं आपल्यासोबत पुठेवाड बालाजी हनुमंत पुठेवाड हे नेमकं आमरण उपोषणाला बसले आहेत आणि सावळी या ग्रामपंचायत समोर आज पाहू शकता की आपण आज या चॅनलच्या माध्यमातून नेमकं त्यांना या बसण्याची वेळ का आली आणि कशासाठी तुम्ही वर्षापासून काम करता?
दरम्यान पुठ्ठेवाड यांनी सांगितले की सावळी ग्रामपंचायतीचे पंप ऑपरेटर कलीम सरवर साब शेख यांची नुकतीच जिल्हा परिषद नांदेडच्या सामान्य प्रशासन विभागात कनिष्ठ सहाय्यक म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यामुळे पंप ऑपरेटर पद रिक्त आहे. तरीही ग्रामपंचायतीने त्यांना वारंवार पत्रव्यवहार
मी 2008
8 पासून तुम्हाला पगार चालू होता,
करूनही या पदावर नियुक्ती करण्यास नकार
मानधन होतं,
मानधन होता.
दिला आहे.
तिघंजण होता, एका पगारीमध्ये दोघं करत होता.
पुठ्ठेवाड यांनी असा आरोप केला आहे की योग्य प्रक्रिया न पाळता पैशाच्या बदल्यात दुसऱ्या व्यक्तीची नियुक्ती करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
त्यानंतर हे ग्रामपंचायत जे आहे सेवक म्हणून तुम्ही नियुक्ती केव्हापासून तुमचं याच्यामध्ये आहे?
दरम्यान पुठ्ठेवाड यांनी 15 वर्षाच्या सेवा कालावधीत निष्ठेने काम केले असून या
2008पासून
8 पासून.
पदावर नियुक्ती न मिळाल्यास त्यांच्या कुटुंबाला उपासमारीची वेळ येईल असे त्यांनी सांगितले.
त्या जागा जी रिक्त झालेली आहे सर, आजपत्र मी 15 वर्ष काम केलेलं आहे.
त्यांना तातडीने न्याय मिळावा आणि रिक्त पंप ऑपरेटर पदावर त्यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
मला आता न्याय भेटावा म्हणून बसलेला आहे मी. त्या जागेवर नियुक्ती करून घ्यायला पाहिजे मला. आजपत्र करून घेतो म्हटलं, त्या जागा जी रिक्त झालेली आहे सर, आजपत्र मी 15 वर्ष काम केलेलं आहे. मला आता न्याय भेटावा म्हणून बसलेला आहे मी. त्या जागेवर नियुक्ती करून घ्यायला पाहिजे मला. आजपत्र करून घेतो म्हटले, नियुक्ती करून घेतले नाहीत मला. जागा जी रिक्त झालेली आहे त्या जागेवर मला घ्यायला पाहिजे.
तुमच्या मागे आता दुसरं तुमचं काय आहे व्यवसाय?
व्यवसाय काही नाही सर, आता हेच माझं.
किती पगार भेटत होते पहिले तुम्हाला?
मला 300 रुपयेपासून करतो सर मी.
300 रुपये परत.
हां,
नेमकं मुख्य कारण काय याचं? तुम्ही याच्या पहिले एक निवेदन दिलं होतं का?
हो, दिलं होतं ना सर.
काय झालं त्या निवेदनाचे? काय तुम्हाला ते जबाब आला नाही त्याच्याकडून?
मला तरतूद काहीच भेटले नाही. मला जबाब काहीच दिले नाहीत कोणीच. मला वरून मी सगळ्या अधिकाऱ्याला दिलेले आहेत, मला काहीच आलेले नाही.
नेमकं आता जे आमरण उपोषण आज तुमचा पहिला दिवस आहे, मग केव्हापर्यंत बसणार आहात तुम्ही आता आमरण उपोषणाला?
हो सर. आता माझा निकाल लागतो पत्र सर.
जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत उपोषण राहणार आहे तुम्ही.
हो, उपोषण राहणार जो पत्र निकाल लागत नाही. योग्य ते न्याय करावं, योग्य ते न्याय मला भेटावं.
मग तुम्ही त्यांच्याशी बोलणं झाले, जे ग्रामसेवक जे आहे, ते आपले सरपंच आहे, उपसरपंच आहे यांच्याशी?
सगळ्यासाठी सगळ्यांना बोलणं झाले सर. वारंवार त्याला मी भेटलो, त्यांनी नाकारत आहेत. मी कामावर गेलो तर सुद्धा मला त्यांनी हाकलून दिलेत, कुलूप लावलेत.
याच्यानंतर तुमचं पुढचं पाऊल काय?
मला जे योग्य ते न्याय भेटावं सर मला.
नाही रीतसर तुमच्याकडे कागदपत्र आहेत तेव्हापासून?
आहेत ना सर, माझ्याकडे रीतसर आहेत. तिघं काम करत होता, एका पगारीमध्ये दोघं करत होता. जे मानधन आलेले वरून भेटत होता त्याच्यात अर्ध घेत होता.
मग गावात काही वसुली होत होती, त्याच्यामध्ये अर्ध भेटत होता मला. दोघांची नियुक्ती एकच तारखेची आहे. बालाजी बालाजी हनुमंत पुठेवाड, बालाजी मारुती शिगरे.
ठीक आहे सर. जो न्याय भेटत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण तुमचं चालू राहणार?
हो, चालू राहणार.
नेमकं तुम्हाला या ग्रामपंचायत समोर बसणं का देगलूर उपजिल्हा कार्यालय इथे बघू शकत होते का?
हो, होत नाही. इथं पहिले सुरू इथं बसायचं आहे गावात, ग्रामपंचायत कार्यालय सावळीला. मग तिथं देगलूरला नंतर बसायचे आहे. मला जर न्याय जर भेटणार गेलं तर देगलूरला बसावं लागेल.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.